महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर फायनली आज तो दिवस आला, आमच्या घराची पूजा आहे आणि आता वाजले सकाळचे 4:30. सगळे आंघोळी करून रेडी आहेत, कारण आईबाबांना 6 वाजता पूजेला बसायचं आहे. सो आता मी अजून तर मी अशीच आंघोळ केली आहे, फक्त आता साडी वगैरे नेसायची. तर ही बघा, ही साडी मी नेसणार आहे पूजेला. तर मी रेडी होते आणि भेटते तुम्हाला 5 मिनिटात. तर मंडळी, हे बघा, मस्त अशी साडी नेसून रेडी आहे मी. बांगड्या वगैरे घातलेत, अर्धे आणलेलं तर गाडीत क्रॅक झाले थोडेसे माझ्याकडून, पिशवीत होत्या ना त्याच्यामुळे. तर आता बाकीची तयारी करते, केस वगैरे बांधायचे, बाकीची तयारी करायची, कारण परत टाईम नाही भेटणार पूजा चालू झाल्यावर एकदा. आई बाबा ऑलरेडी गेलेत पुढे, हे पण गेलेत. तर आता बघूया, मी पटकन रेडी होते आणि मी पण जाते, थोडीफार काही मदत लागली तर. आणि आम्हाला पण पूजेला बसायचं नंतर 7-7:30च्या नंतर. सो आता मी पटकन रेडी होते आणि परत भेटते तुम्हाला 10 मिनटात. आणि म्हणजे मस्त माझी साडी नेसून बाकीचं मेकअप वगैरे झालेलं आहे. मी माझं माझं घरच्या घरीच केलं आहे, काही मेकअप आर्टिस्ट वगैरे बोलवलेली नाही आहे. आणि माझं मेकअप आर्टिस्ट कॅमेरामन एकच आहे, ती म्हणजे माझी बहीण. तर त्याला मला स्ट्रेटनिंग करून देते आहे थोडीफार, मशीन आहे माझ्याकडे, तर स्ट्रेटनिंग करून आता बाकीचं करते. सगळं गडबड चालली आहे घरात एकदम. अजून हे मंगळसूत्र वगैरे सगळं घालायचं, तर स्ट्रेटनिंग वगैरे करते, सगळी बाकीची रेडी होते आणि भेटते तुम्हाला परत फार. मस्त माझी तयारी झालेली आहे, रेडी झाले, फक्त कानातले घालायचे, ते वरच्या घरात गेले, तिकडे जाऊन मी घालेल. बाकी मी कशी दिसते कमेंट करून मला नक्की कळवा. आता गाडी घेतो आणि मी आणि ताई वरच्या घरात चाललो आहे, जरा पूजेला बसायचं आहे, बाकीचं आवरायचं पण आहे. तर चला आपण जाऊया आता वरच्या घरी, पूजा वगैरे आणि घर पण दाखवते तुम्हाला. आलो आता नवीन घरात, पूर्ण पावसाने भिजून गेलो. आई बाबा पूजेला बसले, दाखवते मी तुम्हाला एक मिनिट.
पाणी सोडा. अधिदेवताभ्यो नमः. स्वस्तिरूपेण 3 नंबरचा एतन्मूर्तये देवताभ्यो नमः. ताम्बूलं समर्पयामि. यत्किञ्चित् सुवर्णदक्षिणां समर्पयामि. त्याच्यावर अक्षता व्हायच्या अलंकारार्थे आंब्याचं पान ठेवा खाली, वर एक आंब्याचं पान ठेवा पुन्हा. स्वाहा वराय स्वाहा इंद्राणी स्वाहा चामुंडाय स्वाहा गणपतये स्वाहा. अग्निर्देवता प्रतिष्ठापिता. नाव काय तुमचं?
माझं संगीता.
मालकांचं नाव?
संगीता अशोक वैद्य.
आता काय संगीत अशोक भ्रातरा, अशोक भ्रातरस्य एषां भार्या संगीता नाम्ने अग्निदेवता प्रतिष्ठापिता स्वप्रतिष्ठितमस्तु. अक्षत.
तर मंडळी मस्त खाली पूजा चालू आहे, आई बाबा बसलेत, आम्हाला आता थोड्या वेळाने बसायचं आहे. तर त्यातल्या त्यात पाणी पण आलं आहे. आता मी वरती आली आहे गॅलरीवर टाकी वगैरे बघायला. आता आम्ही पूजेला बसल्यावर बघू व्हिडिओ कोण काढतं की नाही. अजून खाली पूजा चालू आहे आणि पूजा इतकी छान प्रकारे मांडली आहे ना, मी आधी अशी बघितली नव्हती. प्रत्येकाची करण्याची वेगवेगळी पद्धत असते, पण खूप छान पद्धतीने पूजा मांडली आहे. सो आता मी पाणी वगैरे बघते आहे, भरपूर कामं पण पडले, त्यातल्या त्यात मी व्लॉग बनवते, काही चुकलं तर समजून घ्या. आणि हा माझा फायनल लुक आहे, कशी दिसते मला कमेंट करून कळवा. तर चला मी आता हे पाणी वगैरे बघते, खाली थोडी मदत करते आणि भेटूया आपण थोड्या वेळात.
विष्णवे स्वाहा, विभूतिपाय स्वाहा, मित्राय स्वाहा, राजलक्ष्मीने स्वाहा, पृथ्वीधराय स्वाहा. मूर्तये स्वाहा. विनायकादि ऋतुसाहुण्य देवता इंद्रादि ऋतुसंरक्षक देवताय स्वाहा. वृद्धिदेवताय स्वाहा. गणपतये स्वाहा. पुत्ररत्नाकृतयदस्य शेषाणा परिसम्मोहं परिसम्मोहं. अग्निर्देवता आभ्यां कृतं च अग्निमूर्तये स्वाहा. हविर्द्रव्य अभिरतो ततन्त्राणि सर्वदिनारसस्मै महागणाधिपतये नमः. गणपतये स्वाहा. गणपतिर्देवता ईदननं मम कुलदेवताय स्वाहा. कुलदेवता हात ठेवा तुम्ही दोघे, हात लावा त्यांच्या. मेषारूढजटाबद्ध गौरवर्ण महाजैस सुग्रवस लोहिताक्ष सप्तर्षि सर्वमुखा आत्मा भूतानि एवं रूपो हुताशना. अग्नये नमः. अग्नये स्वाहा. अग्नये ईदनं मम. आता सगळ्यांनी त्याच्यावर एक एक चमचा तूप लावा.
तर मंडळी पूजा तर एक बाजूला चालूच आहेत, पण पूजेच्या व्यतिरिक्त पण भरपूर रीती आहेत इथे कोल्हापूर साईडला. जे कोल्हापूरमधून व्हिडिओ बघत असेल त्यांना माहिती आहे. इथे ना सुवासिनी पूजन आहे. ब्राह्मणांनी सांगितलेले की विषम संख्येमध्ये सुवासिनी बोलवा, म्हणजे 5, 7, 9, 11 अशा. तर इथे आम्ही 9 सुवासिनी बोलवलेल्या. मग त्या घरून ना अशा प्रत्येकाच्या घरून कळशा आणतात, त्या नदीवर नेतात, त्यांचं पूजन करतात आणि त्या कळशीत पाणी भरून त्यावर पानं आणि कलश ठेवून ना मग त्या घरी घेऊन येतात. मग त्या सगळ्या सुवासिनींचे ना हळदी कुंकू लावून त्यांना थोडंसं गोडधोड भरवून त्यांचे पाय धुवून ना मग आतमध्ये घेतात. ह्याला सुवासिनी पूजन म्हणतात.
तर जे कोल्हापूर साईडचे असतील ना, जे व्हिडिओ बघत असतील तर त्यांना नक्की माहिती असेल हे. मी पण हे सगळं पहिल्यांदाच बघितलं आहे, कारण कधी बघितलं नव्हतं मी पण हे असं.
हा, खाली बसायचं आणि तिथनं बसूनच अक्षता टाकायचा. यांतुर्देव गणाध्यक्षो पुनरागमनाय च प्रतिकार्याणि प्रतिध्याङ्गत देवताश्च प्रियन्तां. स्वस्ति न इंद्रावृत्रशवाः स्वस्ति नो देवी बृहस्पतिर्दधातु. शांती शांती शांती. गारवा सोडून 7 नैवेद्य काढा. गारवा आत घ्या, तो 7 नैवेद्य काढा. एक नैवेद्य बाजूने शिंपडायचा, 5 सवाष्णींच्या कळशा शिंपडायच्या आणि बहिणीने सूत गुंडाळायचा.
आणि सुवासिनी पूजनसोबतच ना इथे गारवा देखील आणला जातो. हा गारवा ना आईंच्या वहिनींनी आणलेला. तर ते असं एका टोपलीत सगळं भरून ना मग त्याच्यात भाकरी असते, 5 प्रकारच्या भाज्या, असं गुगऱ्या, आंबील वगैरे असं भरपूर काही काही असतं. तर त्याचं पूजन करून मग आत घेतोय आता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फला तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणझुंडी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंदर वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटाये धरना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विभीषण कंठ काळा त्रिनेत्री बाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेरुणी वाटे झुलझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा महिनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूती ते कुशळ नशिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा बेल्लोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या बाणी अवनीला हळदे बापडे, ते सुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर कलेवरधर सुंदर वनमाली, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी जय वासे उच्चारी, रघुकुल राम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव. युगे 28 विजयवती उभा, वामांगे रखमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिका के भेटी परब्रह्मा लेगा, चरणी लाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कलगे कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, दैवा गुरुवर नित्य हेची भेटी, गरुड हनुमंत जय देव जय देव जय पांडुरंगा. श्री वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ चक्रपाला सुवर्णाचे कमळे. उत्तर प्रक्षालनं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं करोद्वर्तनार्थे चंदनं प्रीत्यर्थं धूपं समर्पयामि.
तर आता इथे पूजा आमची पूर्ण झालेली होती आणि सुवासनी पूजन देखील झाले, गारवा देखील आलेला. सो आता जेवढ्या सुवासिनी बोलवलेल्या ना ते पूजन करतायत गारव्याचं, म्हणजे हळदी कुंकू लावून ओवाळून असं सगळं पूजन वगैरे केलं जातं गारव्याचं आणि मगच हा ओपन केला जातो. त्याच्या आधीपर्यंत ना हे असंच बांधलेलं असतं एका टोपलीमध्ये. तर 9 सुवासिनींनी पूजलं ना की मग ते ओपन करायचं असतं. आणि इथे चूल पेटवलेली, गॅसवर, गॅस नव्हता पण हे वेगळी पूजा केलेली काहीतरी, त्यामुळे इथे त्यांनी ना किचनवरच चूल ठेवलेली. तर दूध उतू घालवायचं चाललेलं इथे. आणि इथे अजून पूजा चालूच आहे. पूर्ण जितक्या सुवासिनी आलेत ना तितक्या पूजा करतात, त्याच्यानंतरच हा गारवा उघडला जातो. आणि आता बाकी सगळं तर झालं, पण मेन काम राहिलं आहे घराला तोरण लावायचं. आणि ते बाबांच्या बहिणींनी आणलेलं आत्यांनी, तर त्यांचं पण हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून मग ते तोरण आतमध्ये आणलं आणि लावलं. खूप सुंदर दिसत होतं तोरण, म्हणजे खालती आणि वरती दोन्ही साईडला लावलेलं त्यांनी. प्रॉपर अशी पूजा वगैरे करून ना मगच हे लावायचं असतं.
आणि इथे घराला ना चारी बाजूने दोरे गुंडाळतायत आत्या. त्यानंतर बाकीचं पूजा झाली, सुवासिनी पूजन कारवा देखील झाला. आणि मी इथे जेवणाच्या इथे थोडंसं म्हटलं मदत करायला जाऊया म्हणून मी इथे आलेली. स्वरा होती, माझी बहीण होती आणि मी. तर इथे कांदा वगैरे चिरायला सगळं भाज्या कटिंग चालू होतं. त्यानंतर मग म्हटलं चला बघूया जेवणाचं काय. तर जेवणामध्ये छान अशी तिखट आमटी होती आणि सगळ्या मिक्स व्हेज भाजी, पापड, लोणचं, अजून जिरा राईस म्हणजे पुलाव वगैरे असं काय काय सगळं होतं. ते इथे बनवत होते. हे बघा भरपूर क्वांटिटीमध्ये होतं आणि जेवणाचा वास तर इतका छान येत होता ना मंडळी. हे बघा किती मोठे मोठे टोप ठेवले त्यांनी राव. तर मंडळी सगळी पूजा पूर्ण छान अशी पार पडलेली आहे. आता तिकडे एक बाजूला जेवण बनतंय, मग सगळे जेवून वगैरे घरी जातील. भरपूर पाहुणे बोलवलेले आहेत आणि पूजा खूप छान पद्धतीने पार पडली. सगळे खूप खुश आहेत घर बघून वगैरे आणि आम्हाला देखील खूप छान वाटतंय. पूजा निर्विघ्नपणे पार पडली आहे. तर मी पूर्ण व्हिडिओ टाकते, आज ट्राय करते, पण खूप गेस्ट वगैरे आले, सगळ्यांना बघावं लागतंय, त्यामुळे आज किंवा उद्या मी ट्राय करते पोस्ट करायचा. सो स्टे ट्यून, भेटत आहे मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. आणि हो, 2-3 दिवसात ना घराचा पूर्ण व्हिडिओ देखील मी पोस्ट करणार आहे, तर ते बघायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Then bye guys, thanks for watching.